Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण पाहणार आहोत प्रॉपर्टीचे फक्त खरेदी खत झाले, आपल्या नावे आपण खरेदी खत करून घेतले म्हणजे आपण त्या जमिनीचे संपूर्ण मालक बनलो असे होत नाही. तर जर एखादी प्रॉपर्टी आपण जमीन मालकांकडून खरेदी केली आणि त्याचा मोबदलाही देऊन टाकला, सर्व पैसे देऊन टाकले आता, आणि त्या जी स्टॅम्प ड्युटी लागते त्यावर, रजिस्ट्रेशन फी, स्टॅम्प ड्युटी तीसुद्धा भरली, म्हणजेच आपण त्या प्रॉपर्टीचे मालक बनलो असे होत नाही. तर त्या खरेदी दस्तान्वये फेरफाराने आपल्या नावाची नोंद व्हावी यासाठी तलाठी यांच्याकडे एक अर्ज द्यावा लागतो. त्या अर्जासोबत इंडेक्स 2ची प्रत किंवा दस्ताची साक्षांकित प्रत देऊन ती सर्व हे डॉक्युमेंट्स तलाठी आपल्या गावातील तलाठ्यांकडे नेऊन द्यावा लागतो. असा अर्ज तलाठी यांना प्राप्त झाला की तलाठी त्या फेरफाराची कच्ची नोंद घेतात आणि 14 दिवसांमध्ये जर त्या खरेदी खतावर कोणाचीही हरकत आली नाही, कोणाचाही आक्षेप आला नाही, तर तो जो फेरफार आहे तो प्रमाणित केला जातो आणि मग त्या फेरफारने सातबारा उताराला खरेदीदाराची नोंद लावली जाते आणि त्या सातबारा उतारा आणि खरेदी दस्ताच्या अनुषंगाने आपण त्या जमिनीचे मालक बनतो. ती संपूर्ण जमीन ती जी आहे ती आपल्या नावे लागते आणि आपण त्या जमिनीचे मालक बनतो. तर फ्रेंड्स, ही होती खरेदी खताबद्दल संपूर्ण माहिती. Thank you.